एकोणावीसशे त्र्याऐंशी साल होतं. हॉकिन्स, इंडियाना या शांत दिसणाऱ्या छोट्या शहरावर त्या रात्री विचित्र शांतता पसरली होती. शहराच्या एका टोकाला जंगलाच्या दिशेने विजा चमकत होत्या, तर दुसऱ्या टोकाला एक एकटा मुलगा धावत सुटला होता. त्याचं नाव इथन कार्टर. हॉकिन्समध्ये नुकताच राहायला आलेला, शांत स्वभावाचा, कायम एकटाच राहणारा हा मुलगा लोकांच्या नजरेत फारसा नव्हता, पण त्याच्या आयुष्यात काहीतरी चुकलेलं होतं आणि त्या रात्री ते सगळ्यांसमोर यायच्या तयारीत होतं. इथनच्या घराच्या बेसमेंटमध्ये ठेवलेलं जुने एच एम रेडिओ अचानक आपोआप सुरू झालं. त्यातून तुटक घुसमटलेला आवाज येऊ लागला, जणू कुणीतरी खूप लांबून मदतीसाठी हाक मारत होतं. "Can you hear me?" Ethan थरथरत रेडिओजवळ गेला आणि त्याच क्षणी शहराच्या दुसऱ्या बाजूला हॉकिन्स लॅबमध्ये अलार्म वाजला. त्याच वेळेस कुणालाही न कळता एक मुलगी तिथून पळून जात होती, इलेव्हन. घाबरलेला इथन घराबाहेर पळाला. अंधाऱ्या रस्त्यावर त्याला सायकलींचा आवाज ऐकू आला. चार मुलं जंगलाच्या दिशेने निघाली होती, माईक, डस्टिन, लुकास आणि विल. ते त्याच्या जवळून गेले. क्षणभर माईकची नजर इथनवर पडली, पण कुणीही थांबलं नाही. त्या क्षणी इथनच्या डोळ्यासमोर जग बदललं. तोच रस्ता, पण सडलेल्या झाडांनी वेढलेला. हवेत राख तरंगत होती आणि भिंतींवर काहीतरी जिवंत असल्यासारखं धडधडत होतं. क्षणभरात सगळं नाहीसं झालं, पण इथनला कळून चुकलं, हॉकिन्समध्ये एकच अंधार नव्हता. दुसऱ्या दिवशी शाळेत इथन लायब्ररीत बसला असताना जवळच नॅन्सी आणि जोनाथन कुजबुजत होते. "लॅब काहीतरी लपवत आहे," असं जोनाथन म्हणाला आणि ते शब्द इथनच्या मनात खोलवर रुतले. त्याने वही उघडली, पण पेन आपोआप चालायला लागलं. कागदावर एक काळा दरवाजा उमटला, भिंतीत उघडलेला, भयावह. त्यावर लिहिलं होतं, "Not upside down, something else." इथनच्या अंगावर काटा उभा राहिला. त्या संध्याकाळी तो जंगलात पोहोचला. जिथे वहीतला दरवाजा काढला होता, तिथे खरंच हवा थंड झाली होती. झाडांमधून एक लहान मुलगी हळूच चालत गेली. मुंडलेले केस, हॉस्पिटलचा ड्रेस, इलेव्हन. ती इथन जवळून गेली, क्षणभर थांबली आणि त्याच्याकडे पाहत हळूच म्हणाली, "बॅड प्लेस, not mine." पुढच्याच क्षणी तो दरवाजा उघडला आणि इथन आत ओढला गेला. तो जिथे पोहोचला ते अपसाईड डाऊन नव्हतं. तिथे आवाज नव्हते, पण आठवणी जिवंत होत्या. त्याने स्वतःचं बालपण पाहिलं, आई वडिलांचा अपघात, एकटेपणा, भीती.
त्या आठवणींमधून एक सावली तयार झाली होती, the listener. ती बोलत नव्हती, ती फक्त ऐकत होती आणि माणसाच्या भीतीवर जगत होती. इथनची घालमेलच तिची ताकद होती. काही दिवसांनी हॉकिन्समध्ये सगळ्यात मोठा गोंधळ सुरू झाला. Star court mall. लोकांना फक्त गोंधळ दिसत होता, पण पडद्यामागे वेगळीच लढाई चालू होती. मॉलच्या एका बंद स्टोअररूममध्ये इथन अडकला होता आणि the listener त्याच्या मागे होती. भिंती थरथरत होत्या, जग फाटत असल्यासारखं वाटत होतं. इथन शेवटच्या ताकदीने ओरडला, "मी घाबरत नाही." त्याच क्षणी मॉलच्या दुसऱ्या टोकाला इलेव्हनने आपली शक्ती वापरली. त्या शक्तीचा झटका पॅरलल जगातून गेला. दरवाजा बंद झाला आणि the listener एका भयावह किंकाळीसह नाहीशी झाली. सगळं शांत झालं. हॉकिन्स वाचलं. लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला. कुणालाच कळलं नाही की शहरासाठी आणखी एक लढाई लढली गेली होती. काही दिवसांनी इथन कार्टर हॉकिन्स सोडून गेला. बसमध्ये बसलेला असताना त्याने वही उघडली. त्यात एक नाही, अनेक दरवाज्यांची चित्र होती. शेवटच्या पानावर तो लिहितो, "stranger things सगळ्यांना दिसतात, पण काही दरवाजे फक्त अनोळखी लोकांसाठीच उघडतात." हॉकिन्स मागे पडून बराच काळ झाला होता, पण इथन कार्टरसाठी ते शहर अजूनही संपलेलं नव्हतं. बसच्या खिडकीबाहेर बदलणारी शहरं, महामार्ग, मोटेल्स मागे पडत होती, पण त्याच्या वहीतल्या दरवाज्यांची चित्र वाढतच होती. प्रत्येक नवीन चित्राबरोबर त्याला रात्री वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले. कुणी हाक मारत नव्हतं, पण कुणीतरी ऐकत असल्याची जाणीव होत होती. The listener नाहीशी झाली होती, पण तिचं अस्तित्व पूर्णपणे संपलेलं नव्हतं. कॅलिफोर्नियामधल्या एका लहान शहरात इथन थांबला. तिथे कुणालाच हॉकिन्स माहीत नव्हतं. अपसाईड डाऊन तर दूरची गोष्ट होती. तरीही एका जुन्या मोटेलमध्ये राहायला गेल्याच्या पहिल्याच रात्री त्याला भिंतींमधून हलके ठोके ऐकू आले, हॉकिन्समध्ये जसे ऐकू यायचं तसेच. इथनने भिंतीला हात लावला आणि क्षणात खोली बदलली. भिंतींवर बर्फासारखी थंड चर चढली, दिवे लुकलुकले आणि त्या खोलीत दुसरं जग डोकावत होतं. त्या अंधारात त्याला काही ओळखीचे चेहरे दिसले. मॅक्स सायकल चालवत पळत होती. दूर कुठेतरी डस्टिनचा हसरा आवाज ऐकू येत होता, पण ते फक्त सावल्या होत्या, आठवणी नव्हत्या. इथनला उमगलं की हे दरवाजे जागेशी नाही, माणसांशी जोडलेले आहेत. ज्यांनी हॉकिन्समध्ये अंधार पाहिला होता, त्यांच्याशी हे दरवाजे आपोआप जुळत होते. दुसऱ्या दिवशी इथनला एक अनोळखी माणूस भेटला, डॅनियल ह्युजेस. साधा दिसणारा, पण डोळ्यात सतत भीती लपलेली. डॅनियल म्हणाला, "तुलाही आवाज ऐकू येतात ना?" इथन थांबला. पहिल्यांदाच त्याला समजलं की तो एकटा नाही. डॅनियलने सांगितलं की त्याच्या लहानपणी एका प्रयोगशाळेजवळ तो राहत होता आणि तिथूनच त्याला भिंती ऐकू येऊ लागल्या होत्या.
दोघांच्या कहाण्या वेगळ्या होत्या, पण अंधार एकसारखा होता. रात्री दोघांनी एकत्र प्रयोग केला. इथनने आपल्या वहीतल्या चिन्हांप्रमाणे जमिनीवर आकृत्या काढल्या. वातावरण थंड झालं. हवेत कुबट वास पसरला. त्याच क्षणी द लिसनरचा आवाज पुन्हा ऐकू आला. पण यावेळी तो एकटा नव्हता. अनेक आवाज, अनेक श्वास, जणू ते अंधारात काहीतरी जाळं तयार करत होते. The listener हा शेवट नव्हता, तो फक्त पहिला होता. त्याच वेळी हॉकिन्समध्ये इलेव्हन अचानक थांबली. तिच्या डोक्यात तीव्र वेदना उठल्या. तिला इथनचं नाव माहीत नव्हतं, पण तिची भीती तिला जाणवली. तिने कुजबुजून म्हटलं, "मोर डोर्स." हॉकिन्सपासून लांब असूनही इथनचा अंधार तिच्या शक्तींना भिडत होता. मोटेलची खोली तुटल्यासारखी फाटली. भिंतींमधून काळे हात बाहेर आले. डॅनियल किंकाळला, पण इथन शांत उभा राहिला. त्याला कळलं होतं की हे दरवाजे भीतीने उघडतात, पण स्वीकाराने बंद होतात. त्याने डोळे मिटले. आपली सगळी भीती त्या अंधारासमोर उघडी केली. द लिसनरचा आवाज मंद झाला. जाळं तुटलं आणि खोली पुन्हा सामान्य झाली. डॅनियल जमिनीवर कोसळला. तो वाचला होता. पहाटे इथन एकटाच बाहेर पडला. डॅनियल मागे राहिला, पण त्याच्या डोळ्यात पहिल्यांदाच शांतता होती. बसस्टॉपवर उभा असताना इथनने वही उघडली. काही दरवाज्यांची चित्र नाहीशी झाली होती, पण काही अजून गडद झाली होती. याचा अर्थ स्पष्ट होता, सगळे दरवाजे अजून बंद झाले नव्हते. कथेचा शेवट तिथे होत नाही. शेवटच्या दृश्यात हॉकिन्समध्ये पुन्हा एकदा रेडिओतून हलका आवाज येतो. इलेव्हन थांबते, डोळे बंद करते. दूर कुठेतरी इथन कार्टरही थांबतो. दोघांनाही एकाच वेळी जाणवतं, खरा अंधार अपसाईड डाऊनमध्ये नाही, तो दरवाजांच्या मध्ये आहे.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. धन्यवाद.